VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
भारत माता की, भारत माता की. अभी तो ये अंगड़ाई है, तो ये अंगड़ाई है. जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. भारत माता की. एनएमआर पद्धती लागू करा, एनएमआर पद्धती लागू करा. भारत माता की जय. शिवाजी, जय शिवाजी. कामगार एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. कामगार एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. कामगार एकजुटीचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. एनएमआर पद्धती लागू करा, एनएमआर पद्धती लागू करा. हम अपना हक मांगते, हम अपना हक मांगते.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. नहीं चलेगी, नहीं चलेगी. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. भारत माता की, भारत माता की.
महाराष्ट्र राज्य विद्युत कंत्राटी कामगार संघटना जे संयुक्त समिती आहे, त्या संयुक्त समितीच्या माध्यमातून हजारो कामगार आज महाजेनको कोराडी सहाशे साठ मेगावॅट मुख्य प्रवेशद्वारावर या ठिकाणी धरणे आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहे.
कृपया दो मिनट शांत रहिए. अपनी बातें प्रशासन तक पहुंचाने के लिए न्यूज चैनल वाले, मीडिया वाले आए हुए हैं, वो पहुंचाने मुझे अपनी बातें, इसलिए शांत रहो बाकी के लोग.
अठ्ठेचाळीस तासाचं हे धरणे आंदोलन आहे आणि त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आज या ठिकाणी आपण कामगारांचे जे प्रतिनिधी आहेत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण त्या कामगारांच्या युनियनच्या नेत्यांसोबत आज आपण चर्चा करणार आहोत. तर आज या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी महादुला कोराडी विभागातील कामगारांचे नेते आणि महादुला नगर पंचायतचे नगराध्यक्ष राजेश भाऊ रंगारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. राजेश भाऊ, ज्या पद्धतीनं हजारो कामगार या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वारावर एकजुटलेला आहे, नेमक्या मागण्या काय आहेत?
महाराष्ट्र राज्य वीज कंत्राटी मंडळाच्या वतीने अठ्ठेचाळीस तासाचं संपूर्ण महाराष्ट्रभर राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे आणि त्या अनुषंगाने कोराडी येथे तीन इंटू सहाशे साठ मेगावॉट आणि दोनशे दहा मेगावॉटच्या गेटवर पूर्णच्या पूर्ण संघटनेने शंभर टक्के समर्थन जाहीर केलं आहे. एकही कामगार आतमध्ये गेला नाही. कंत्राटदार म्हणून आणि इतर कंत्राटदारांनाही काल पोलीस स्टेशनला आणि सी साहेबांनी बोलवलं होतं. कंत्राटदारांनी सांगितलं की या मुद्दा आपला आणि प्रशासनाचा आहे, कारण कंत्राटदाराच्या म्हणण्यावर कुठलाही कामगार लागत नाही. प्रशासनाचा जो काही भाग आहे आणि तो मंडळाचा भाग आहे, म्हणून आपला तो निर्णय आहे. आम्ही आपल्या या आंदोलनात कंत्राटदार म्हणून त्यांनी सांगितलं की हा प्रशासन आणि शासनाचा भाग आहे. मी या आंदोलनाला संपूर्ण महाराष्ट्रभर जे आंदोलन सुरू आहे यांची मागणी, कामगारांची मागणी हीच आहे की ज्या पद्धतीने हरियाणा इथे आणि इतर राज्यात सुद्धा अंमल होण्याच्या मार्गावर आहे की एन एम आर पद्धत लागू झाली पाहिजे. एन एम आर पद्धत लागू झाल्यावर कंत्राट हा कंत्राटदार राहणार नाही. एन एम आर म्हणून डायरेक्ट तो महाजेनकोचा एन एम आर पद्धतीचा कामगार राहील आणि एन एम आर पद्धत जेव्हा लागू झाली तर त्याला एन एम आर पद्धतीने पगार होईल. या गोष्टी खरी आहे की ज्या पद्धतीने एम्प्लॉई महाजेनकोच्या एम्प्लॉईला पगार होतो, दहा ते बारा तारखेच्या आतमध्ये पगार होतो, परंतु कंत्राटी कामगार तेवढाच काम करतो, तेवढाच घाम गाळतो, परंतु यांना सुद्धा वीस पर्सेंट तीस पर्सेंट जी वाढ व्हायला पाहिजे ती वाढ होत नाही. जेव्हा महाजेनकोकडनं, महाराष्ट्र शासनाकडनं महाजेनकोला पेमेंट दर महिन्याला फंड जो येतो तो दर महिन्याला रेग्युलर आला नाही तरी एम्प्लॉईला पगार दहा तारखेच्या आतमध्ये होतो, परंतु कंत्राटी कामगाराला म्हणजे कंत्राटदाराला सुद्धा महाजेनको पैसा देत नाही आणि त्यामुळे कंत्राटदार कंत्राटदाराला पेमेंट मिळाला नसल्यामुळे कामगाराला सुद्धा पेमेंट होत नाही. ही परिस्थिती मागच्या सहा आठ महिन्यापासून होत आहे. आम्ही महाजेनकोला विनंती केली की आपण कंत्राटदारापेक्षा कंत्राटी कामगाराचं जे शोषण होत आहे, कंत्राटी कामगाराला चाल पगारात तेवढ्या पगारात चालवणं कठीण होत आहे, त्याची कुठंतरी दखल घेतली पाहिजे. परवा मुंबईला बालाधरेजी, बाजनघाटेजी, वैभव भांडेजी, राहुल नागदेवेजी, अंजित गेडाम, प्रीतम लोसारवाजी, इथे उपस्थित बाकी संघटनेचे लोक आहेत, या सर्वांनी मुंबईला जी टीम गेली, शिष्टमंडळ गेलं, त्या स्पष्ट हे निवेदन केलं आहे की एन एम आर पद्धत लागू झाली पाहिजे.
जेणेकरून एन एम आर पद्धत लागू झाली कामगाराचं शोषण होणार नाही, पगार वाढ होईल. आणि ही जर लागू झालं नाही तर पाच तारखेनंतर एकही कामगार प्लांटमध्ये राहणार नाही, ही सुद्धा चेतावणी दिली आहे. मी आपल्या मा
महाजेनको प्रशासनाकडनं आपल्याला काही आश्वासन मिळालेलं आहे?
महाजेनकोकडनं कुठलंही आश्वासन मिळालं नाही. त्यांनी सांगितले की आम्ही बैठक लावतो, बैठकमध्येही निर्णय निघाला नाही. परंतु आमची ऊर्जाचे राज्यमंत्री आपल्या नागपूरचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आम्ही bawankule साहेबाकडे सुद्धा गेलो होतो, परंतु त्यांनी मोठी बैठक लावण्याचं आम्हाला वचन दिलं आहे. मी या आपल्या माध्यमातून सरकारला bawankule साहेबाच्या वतीने फडणवीस साहेबांना मी विनंती करतो की या एन एम आर पद्धती लागू करण्याकरिता आपण आम्हाला वचन द्यावं, आम्हाला हे लागू करून द्यावं. कारण हरियाणा आणि इतर राज्यात होते तर आपल्या महाराष्ट्रात ही जनता आपल्या मागं आहे, कंत्राटी कामगार आपल्या मागं आहे. आणि यांचे सर्व जे काही सतरा आम्ही मुद्दे लिहिले आहे त्या सतरा मुद्द्यावर यांना अंमल करण्यास कुठलीच अडचण नाही. म्हणून आपल्या माध्यमातून या सरकारने एन एम आर पद्धत लागू केली पाहिजे आणि आमच्या कंत्राटी कामगाराचं शोषण कुठेतरी थांबलं पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, अशी आपल्या माध्यमातून मागणी आहे.
या ठिकाणी जवळपास किती कंत्राटी कामगार युनियन या आजच्या काम बंद आंदोलनामध्ये स्ट्राईकमध्ये सहभागी झाले?
महाराष्ट्र लेवलवर जी कृती समिती बनलेली आहे त्या सत्ता सत्तावीस युनियन आहेत आणि त्या सर्व युनियन या कामगार संघटनेच्या ह्याच्यामध्ये कृती समितीमध्ये आहेत. आणि मी तर म्हणतो की आमच्या कोराडीला आमच्या कोराडीला पंच्याण्णव टक्के कामगार आज बाहेर आहेत, हे आंदोलनाला समर्थन दिलेलं आहे.
सध्या महाजेनकोच्या वीज उत्पादनावर आता काही परिणाम होत आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही, परिणाम तर होणारच आहे, परंतु ही आमची जबाबदारी नाही, ही शासनाचीही जबाबदारी आहे. टाळी एका हातानं वाजत नाही, दोन्ही हातानं वाजते. आणि शासनाने बी याची दखल घ्यायला पाहिजे की उत्पन्नावर काही फरक नाही पडला पाहिजे आणि आंदोलनाची वेळ येऊ द्यायला नाही पाहिजे. आज टप्प्याटप्प्यानं आमचे आंदोलन आहे चालू आहे, आज पाचवा टप्प्यावर येऊन पोहोचलो तरी पण शासनाने काही दखल घेतलेली नाही, म्हणून हे आम्हाला ही वेळ आली. आणि राहिली शासना आपला एन एम आर पद्धतीची जी मागणी आहे, कॉन्ट्रॅक्टर जे कामगारावर अन्याय करतात, दहा तारखेच्या आत पगार होत नाही, अनेक खड होतात, ते एन एम आर पद्धतीची जी मागणी आहे, एन एम आर पद्धत म्हणजे कामगार यांनी एन एम आर पद्धतीमध्ये जर कामगारांना घेतलं तर हे आपोआप महाजनकोच्या मस्टर रोलवर येणार आहे आणि ह्या सर्व अत्याचार संपणार आहे. आणि ही जी मागणी आहे ही जायज आहे, कारण कामगार कायद्यामध्ये लिहिलेलं आहे की जे काम दीर्घकाळ चालणार आहे त्या दीर्घकाळ चालणाऱ्या कामामध्ये ठेकेदारी पद्धत नको, ठेकेदार पाहिजेच नाही, ते शासनानंच
लागू करावा कंत्राटी कामगारांना अशी मागणी. तर महाजेनको प्रशासनाकडनं खरोखरच तुमची दखल घेतली आहे का?
महाराष्ट्र शासनाला आम्ही मागील एक महिन्यापूर्वीपासून निवेदन दिलेलं आहे. ते वरिष्ठ जे नेते आहेत त्यांनी मुंबई कार्यालयाला सुद्धा पत्र दिलेले आहे. आमचे माननीय bawankule साहेब यांना संयुक्त कृती समिती तीन तारखेला भेटून त्यांच्याकडून निवेदन घेऊन माननीय bawankule साहेबांनी आभा मॅडम आभा मॅडम जे की प्रधान सचिव आहे त्यांना निवेदन दिलं. त्यांनी तिथं आश्वस्त केलं होतं का मी लवकरात लवकर बैठक लावू, परंतु काही कारणानं माहीत झालं की त्यांच्याकडे काही दुर्घटना झालेली आहे, त्या रजेवर गेलेल्या आहे. होऊ शकते त्या कारणाने बैठकीला थोडा वेळ लागत आहे, परंतु बैठक ही कोण्या प्रधान सचिव किंवा एम डी साहेब यांच्या लेवलचा हा मुद्दाच नाही आहे. ज्या मागण्या मागण्यात आलेल्या आहे त्या मागण्या मान्य करणार हे ऊर्जा मंत्री हे हेच
म्हणजे सध्या हा मुद्दा जो आहे तो महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत आहे.
बस त्यांच्या अखत्यारीत आहे. आणि ऊर्जा मंत्री जोपर्यंत बैठकीत बसून कामगारांच्या मागण्या सोडवतील नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील. यासाठी संयुक्त कृती समितीने हे आंदोलन प्रशासनाच्या कानात जायला हवं यासाठी एक महिन्यापूर्वी टप्प्याटप्प्याचे आंदोलन घोषित केले आहे, जेणेकरून त्याला एक एक टप्प्याला जागरूकता येऊन की ते मीटिंग लावतील. परंतु आता हा आमचा सहावा टप्पा आहे. सहाव्या टप्प्यापर्यंत प्रशासनाला जाग आलेली नाही आहे आणि कोणत्याच प्रकारची बैठक लागलेली नाही आहे. तुमच्या चॅनल माध्यमातून आमचं एवढंच म्हणणं राहील की ऊर्जा मंत्र्यांना तात्काळ यावर बैठक घेत कामगारांच्या ज्या सतरा मागण्या आहे त्या सोडवण्यासाठी बैठक लावावी.
महाजेनकोचे अधिकारी टाळाटाळ करत आहे असं वाटतं.
हो, महाजनकोचे संपूर्ण अधिकारी टाळाटाळ करून राहिले, नाहीतर आज आमचा पाचवा टप्पा आलेला आहे. नऊ तारखेपासून आंदोलनाची
आज पाचवा टप्पा आंदोलनाचा आहे. जवळपास हजारोच्या संख्येमध्ये कामगार हा महाजेनको प्रकल्पाच्या बाहेर गेटवर आंदोलन करत. तर महाजेनको प्रशासनाकडनं वीज निर्मिती म्हणजे जे होत आहे त्याच्यात काही गंभीर परिणाम झालेला असं वाटतं.
प्रशासनावर गंभीर परिणाम होतच आहे ना. महावितरण, महाजनरेशन, महापारेषण तिन्ही डिपार्टमेंट याच्यामध्ये उतरलेले आहे. प्रत्येक कामगार या आंदोलनामध्ये स्वखुशीने सहभागी झाले. आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या, यांनी बैठक नाही आयोजित केली, तर आम्ही पाच मार्च पासून बेमुदत आंदोलन करणार.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.